मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Simple Together या युट्यूब चॅनलवर. ॲज युजल आपण इथं एक कॉम्प्लिकेटेड गोष्ट घेऊन आलोय आज, जिचं नाव आहे GST मधला नवीन Section 74A ऍडज्युडिकेशनचा. त्याला आपण अगदी सोप्या, साध्या, सरळ भाषेत समजून घेणार आहोत आणि तुम्ही शेवटपर्यंत जर हा व्हिडिओ बघितला तर तुम्हाला नक्कीच एक आयडिया येईल की हा 74A section हा आधीच्या 73 आणि 74 पेक्षा कसा वेगळा आहे. तर सर्वात महत्वाचं मित्रांनो, 2024-25 पासून पुढचे जे काही ऍडज्युडिकेशन होणार आहेत ते आपल्या 74A section नुसार गव्हर्न केले जाणार आहेत आणि जे त्याच्या आधीच्या फायनान्शियल इयर्सचे आहेत ते 73 आणि 74 नुसार गव्हर्न केले जाणार आहेत. महत्वाचं म्हणजे याच्या ठिकाणी जी टाइम लिमिट आहे, टाइम बार म्हणतो आपण त्याला, ती म्हणजे अॅन्युअल रिटर्न पासून 3.5 वर्षांच्या आत किंवा 42 महिन्यांच्या आत तुम्हाला DRC 1 issue करावं लागणार आहे. व्हेअरॅज 73 मध्ये ते 3 वर्ष होते आणि 74 मध्ये हीच लिमिट 5 वर्ष होती आणि ही लिमिट DRC 7 साठी आधी प्रिस्क्राईब केलेली होती. आता मात्र DRC 1 ची लिमिट प्रिस्क्राईब करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर DRC 1 issue केल्यानंतर पुढच्या 12 महिन्यात तुम्हाला DRC 7 issue करायचे आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने एक 12 महिन्यांचा काळ जो आहे तो एक फ्लेक्झिबल पिरियड जो आहे तो त्या ठिकाणी 74A नुसार अवेलेबल करून देण्यात आलेला आहे. ऍट the same time तुमच्याकडं फ्रॉडच्या केसेस आणि तुमच्या रेग्युलर मिस्टेक्सच्या केसेस ज्या आहेत त्या दोन्हीही एकाच ठिकाणी डील केलेल्या जाणार आहेत, त्या म्हणजे 74A या सेक्शनमध्ये. आणि याच्यामध्ये तुम्हाला जी पेनल्टी लावायची आहे ती 73 आणि 74 प्रमाणेच लावायची आहे. 73 मध्ये तुम्हाला माहिती आहे आपण 10% किंवा 10,000 यापैकी जी काही पेनल्टी जास्त होत होती ती लावायचो. त्याचप्रमाणे या ठिकाणी देखील 10% किंवा 10,000 रेग्युलर मिस्टेकसाठी. आणि त्याच्यानंतर तुम्हाला माहित आहे की फ्रॉडच्या केसेसमध्ये जर नोटीस इश्यू व्हायच्या आधी पेनल्टी भरायला टॅक्स पेयर तयार असेल तर 10%, 15% सॉरी, त्याच्यानंतर नोटीस इश्यू झाल्यानंतर, शोकॉजची नोटीस इश्यू झाल्यानंतर 30 दिवसाच्या आत जर पेनल्टी भरली तर ती 25% होती. तर या ठिकाणी तो 30 दिवसांचा काळ आता 60 दिवसांचा केलाय. 60 दिवसाच्या आत जर भरलं तर 25%, त्याच्यानंतर DRC 7 नंतर 60 दिवसात जर भरलं तर 50% आणि त्याच्या पलीकडे जर तुम्ही भरणार असाल तर 100% पेनल्टी फ्रॉडच्या केसेसमध्ये लागणार आहे. तर अशा प्रकारचा हा 74A section जो नवीन आलेला आहे त्याला आपल्याला काळजीपूर्वक ट्रीट करणं गरजेचं आहे आणि 24-25 पासूनचे जे काही ऍडज्युडिकेशन्स आहेत ते याच सेक्शननी गव्हर्न केले जाणार आहेत. परत भेटू मित्रांनो नवीन अपडेट सोबत, तोपर्यंत काळजी घ्या.